हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, सीझनची आता गाजरचं सीझन चालू आहे आणि म्हटलं चला आता बनवूया. मस्त असे गाजर आणले होते, तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघितलं असाल. बघू शकता, असे मस्त स्वच्छ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर खूप माती माती होती. मग बघा, आमच्या इत- गाजरचा हलवा म्हटलं ना, माझ्या मुलांना एवढा आवडतो, त्यांची एवढी लुडबुड चालू असते. तर बघा कसं खिसायला म्हणते, मम्मा मी खिसते. बघा कसं मन लावून एवढं खिसलंय, पण नंतर तिचे हात दुखायला लागले. मेरा छोटा बेबी है. तो मैंने बोला, बाळा बस कर, मैं अभी मैं करती हूँ. फिर मैंने चालू कर दिया मेरा स्टार्टिंग. तर बाबा खूप हात दुखतात. खायला छान वाटतं पण खूप मेहनत लगता है बाबा हा- बहुत. तो फिर इतना खीस खीस के देखो, दो किलो था. तो फिर मैंने नहीं कैसा खिसा देखो. तर खा काय बोलतात, खिसायला खूप टाईम जातो, खूप म्हणजे खूप टाईम जातो, पण खायला खायला खूप छान वाटतं. तर बघू शकता, फायनली माझे एवढे झालेले बनून आणि तिकडं माझं खायचं पण काम चालू असतं बरं का. तर देवाला नैवेद्य वगैरे नाही दाखवत दाखवणार, खायलाच बनवणार फक्त. गुरुवारी म्हटलं नंतर बनवता येईल. आणि मग उष्टा हात लागला ना, मी नाही बनवत बरं का, देवाला नाही ठेवत. तर चला म्हटलं, असे मस्त बघा एवढं सारं खीस तयार झालेला होता आणि खिसूनच करते बरं का मी. खिस के मेरे को अच्छा लगता. फिर इतना खिस के मैंने फिर चालू कर दिया. देखो इधर घी आहे आणि वेल वेलची पावडर आता रेडीमेड भेटते, तर काय बारीक करायची काही गरज नाही. तर बघू शकता, वेलची पावडर आणली मी इथं. ड्रायफ्रूट थोडेसेच होते, तेवढेच तेवढेच मी घेतले. जाऊन द्या. तर जास्त घी घी वापरायचं कमी, चिंगूसपणा नाही करायचं, माहिती आहे का? खूप सारं घीमध्येच बनवते मी ते. हे काय बोलतात, कोण कोण तूप, सॉरी, खवा वगैरे टाकतात, मी नाही टाकत. मस्त असं तुपातच बनवते, खूप सारं तूप आणि वरतून पण नंतर थोडंसं टाकते, म्हणजे अजून फ्लेवर मस्त येतो. असे थोडेसे ड्रायफ्रूट टाकले, देख सकते हैं आप. इतना ही था तो इतना ही डाला, काजू और बादाम, तो देख सकते हैं. आणि इकडं माझं खात खा करत करत खायचं पण काम चालू असतं बरं का. मला भूक लागते छोटीशी. तर इधर देखो, मैंने ऐसा म थोडेसे क ड्रायफ्रूट भाजून घेतले आणि मग त्यात असं मस्त टाकला. आता एवढं टोप भरून होईल ना थोड्या वेळाने, बघा अर्ध पण नाही होणार, थोडंसंच होणार. मग इधर मस्त असं हलवत हलवत चालू होतं आपलं, नाही का? खूप मेहनत लागते बाबा गाजर हलवा, एक तास तरी जातो शिजायला असा. आणि मग मी मस्त असं सगळं टाकला त्यामध्ये. बघा, फायनली एवढा झाला आहे. मग थोडंसं त्याला परतून घेतलं आणि मग त्यात टाकली साखर. दोन किलो आहे म्हणून तर एव दोन किलो आहे तर एवढी साखर लागणारच नाही का? तरी पण मी थोडीशी कमी, पण गोड नव्हता, कमीच गोड होता, मीडियम झालेला. आणि इधर देख सकते हे, असं मस्त वास सुटलेला ना तुपाचा. ते तूप आहे ना, एक आमच्या ताईला आहेत ला आमच्या लाईनमध्ये, त्यांनी कुठून तरी आणून दिले. खूप छान, पैसे घेतलेत बरं का, फुकट नाही दिलं. आणि असं मस्त मस्त हलवायचं.
तर आता मी परत त्यांच्याकडूनच तूप घेणार आहे. मला खूप आवडलं, एवढं भारी आहे ना येलो येलो टाईप. आणि मग असं मस्त मिक्स केलं आणि नंतर वरून टाकली वेलची पावडर. तर ही वेलची पावडर खूप छान आहे, वीसला तर पॅकेट भेटतं, असं मस्त लागतं नाही का. ते वाटायची काही गरजच नाही, लय कुटत बसायला लागतं मी. <laughs> मग असं बघा साखरेने पाणी सोडलं आहे साखरेतच. मग मी ह्याच्या बाद पहिलं नंतर तूप टाकते वरतून, थोडं अर्ध शिजत आलं ना अजून तूप टाकायचं आणि मग शिजवायचं. मी तूप टाकताना व्हिडिओ काढायला विसरले बरं का परत. मग तिकडं असं मस्त हलवा शिजत होता. मग नंतर मी इकडे घेतली कालवणाची तयारी. एक साथ हलवाच करत नाही बसू शकत नाही का, ते शिजायला ठेवला. मग इकडं कालवण करायचं होतं मटकीचं. मग त्याच्यासाठी मी इकडं वाटणची तयारी करत होते. वाटण के बिना हमारी सब्जी अधुरी रहती है. रस्सा खायचा होता आहोंना आणि त्यांचं नवीनच आजकाल चालू आहे शिळ्या. त्यांना कडक कडक भाकरी खूप आवडतात बाजरीच्या. मग करून ठेव म्हणतात आणि सुकव. मग मी ते सुकवल्या होत्या, तर माझ्यासाठीच एक भाकर बनवायची होती. इधर देख सकते मैंने इधर क्या प्याज काटने लिया. तर हे कांदा तर एवढा रडवतो ना, काय सांगू तुम्हाला, खूप रुलाता है ये प्याज मुझे रोज रोज. तर बघा अशी मस्त. आणि मला त्या चॉपिंग बोर्डवर बिलकुल नाही येत कापायला, माहिती आहे का, मला असं हातावरच जमतं फास्ट फास्ट. बघू शकता मी किती फास्ट कापते हातावरच. आणि कांदा एवढा रडत होता मला, खूप रडत होता. फिर जाने दो, ये रोज काय हमारा. तो असे मस्त दोन कांदे कापत होते आणि पोरांची माझ्या लुडबुड चालू असती, मम्मा झालं का मम्मा, त्यांना गाजरचा हलवा खूप आवडतो. मग मी असं मस्त तयारी करत होते. टमाटो वगैरे भाजून खूप छान होते व मटणसारखं कालवण. तर नॉनव्हेज सोडले तर असं मस्त मस्त भाज्या बनवून द्यायचं. पण आजकाल काय माहिती काय झाले, माझ्याकडून भाज्या छान बनवत नाही आहेत. मग अशी मस्त टमाटं पण कापलं, आलं पण कापलं. आणि इकडं बघा माझ्या लेकरांची लुडबुड. मेरी बडी कन्या बी आई मम्मा झालं का म्हणून ती हलवत बसली. मग मी इकडं वाटणची तयारी करत होतं, म्हटलं तू हलव, त्याला हलवाय पण लागतं सारखं सारखं, नाहीतर खाली चिपकतं. हे बघा वाटण असं मस्त तयार झालेलं. हे बघा फायनली इकडं आपलं किती बघा टोप भरून होता आणि सगळं तूपच दिसत होतं. खूप जास्त तूप टाकलेलं मस्त लागतं तुपात. फ्रीजमध्ये ठेवलं ना थंड थंड खूप छान लागतो. आणि असं मस्त आपलं इकडं कालवण पण तयार झालेलं. इकडं राईस होता आणि हे बघा इकडं पण खिचडीचा राईस होता. ते कोणी नाही खाल्लं म्हणून त्याला पण म्हटलं फ्राय माराव. तव्यावर भाकर झाली की गरम, अन्न वेस्ट नाही करायचं, त्याच्यासाठी किती मेहनत करायला लागती. आणि इकडं भाकरी मी कडक केल्या होत्या, म्हटलं हे भात गरम करा. मग फायनली आमचं जेवण झालेलं आणि हे रात्री ठेवलं मी फ्रीजमध्ये. हा रात्री व्लॉग बनवला मी, आज टाकते. असं रात्रभर मस्त होईल. मग दुसऱ्या दिवशी देख सकते हे इतकं एवढं भारी लागत होता ना, काय सांगू तुम्हाला. हे बघा असं मस्त मस्त फ्रीजमध्ये रात्री थोडंच खाल्ले लेकरांनीच, मी नव्हता खाल्लं, थोडंच खाल्लं होता. मग आज बघा सत सं सॉरी सकाळी कसला भारी हे झालेला. मग दुसऱ्या दिवशी मला नाही का म्हटलं वाटाण्याची भाजी, चपाती आणि गाजरचा हलवा खूपच आवडतो. मग बघा इकडं वाटाणा बटाट्याची भाजी बनवली दुसऱ्या दिवशी सकाळी आणि इकडं चपाती, अशा मस्त ताव मारला बघा, बघू शकता. वाटाणा बटाट्याची भाजी, गाजरचा हलवा आणि अशा दोन चपात्या, असं मस्त एन्जॉय केलं. एवढा छान गाजरचा हलवा लागतो ना दुसऱ्या दिवशी, <laughs> काय सांगू, एकच नंबर लागतो. मग मी नाही का असं मस्त गाजरचा हलवा आणि चपाती एन्जॉय केली. बाय.